नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आपण या भोपळ्याची अशी एक रेसिपी बनवूया, म्हणजे भोपळ्याचे पराठेच बनवू बनवूया. तर बघू शकता मी असा एक भोपळा घेतलेला आहे. भोपळा आपण अर्धा कापून घ्यायचा आहे, अर्ध्याचेच आपल्याला पराठे बनवायचे आहेत भोपळ्याचे. म्हणजे ह्याची साल काढून घ्यायची आहे पहिल्यांदा. हे साल जर तुमच्याकडे साल काढायचे हे पदार्थ असेल किंवा नसेल तर असा एक कार्टो डब्याचं टोपण वगैरे घेऊ शकता आणि त्यांनी पण काढू शकता. मस्त इझिली असं याची साल निघून जाते. तर बघू शकता साल काढून तयार झालेले आहे. आता आपण याला कापून घेऊया. आपल्याला हा असा सर्वच कापायचा नाहीये, आपल्याला याच्या आतील हे पांढरे जे आहे त्याचे बी आहे ते काढून घ्यायचं आहे आणि मग किसून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघू शकता आपण आता त्यातला आतलं काढून घेतलेलं आहे. आता आपण किसून घेऊया या खिसणीने, असं बारीक खिसायचं आहे आपल्याला. बघू शकता आपले खिसलेला भोपळा तयार आहे. आता आपण याचं वाटण काढून घेऊया. वाटण्यासाठी पाच सहा मिरच्या, ओलं खोबरं, ओलं खोबरं पण आपल्याला वाटणात टाकायचं आहे. दोन चमचे असे ओलं खोबरं टाकायचं आहे वाटणात. तर मोठा मोठा चिरलेला एक कांदा पण आपल्याला वाटणात टाकायचा. अर्धा चमचा हळद, जिरं आणि त्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे वाटण आता तयार करून घ्यायचं आहे. हे बघू शकता आपलं वाटण तयार आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. तर बघू शकता मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साधारणपणे मोठ्या दोन वाट्या मी गव्हाचं पीठ पीठ घेतलेलं आहे. आता आपण त्यात भोपळा टाकून घेऊया ह्या खिसलेला. आपल्याला न पाणी घालता हे पीठ मळून घ्यायचं आहे, का तर आपल्या भोपळ्याला पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे न पाणी घालता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण त्यात वाटलेला मसाला घालूया. आता मीठ घालायचं आहे आपल्याला. मीठ आपण मसाला वाटणात पण घातलेलं नव्हतं, आपल्या पिठात पण नाही घातलेलं, त्यामुळे मीठ आपल्याला चवीनुसार असं मीठ टाकायचं आहे. मीठ जर कमी जास्त झालं तर आपले पराठे खायला व्यवस्थित नाही लागणार, त्यामुळे मीठ आपल्याला मापातच टाकायचं आहे. आता आपण ह्याला मळून घेऊया. तर आपला पीठ आपल्याला मळलेला आहे. आता आपण paratha लाटून घेऊया. paratha आपल्याला एकदम चपातीसारखं लाटायचा आहे. चपाती आपण जेवढी जाड किंवा पातळ करतो तर तेवढीच आपल्याला हे paratha लाटून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला यात तो मैद्याचं किंवा आपलं तांदळाचं हे पीठ टाकूशी वाटलं तर टाकू पण शकता. त्यात काय आपलं बेसन पीठ पण टाकू शकता. जर तुम्हाला चपातीसारखं लाटायचं असेल तर मग आतून तेल पण लावू शकता. नाही जरी तेल लावलं तरी चालेल. तर मी तेल लावून लाटत आहे. तर बघू शकता आपल्याला पाणी न टाकता हे पीठ मळायचं आहे, का तर आपल्या भोपळ्याला पाणी असतं भरपूर, नाही तर पातळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाणी न टाकता हळूहळू आपल्याला मळून घ्यायचं आहे.
आता आपण paratha भाजून घेऊया. भाजताना पण आपल्याला एकदम हा मंद आचेवर भाजायचा आहे, का तर भोपळा आपला कच्चा आहे, मधला भोपळा पण चांगला शिजून निघाला पाहिजे. त्यामुळे आपण मंद आचेवर मंद गॅस ठेवून भोपळा भाजून घेणार, आपलं भोपळ्याचे पराठे भाजून घेणार आहे. तुम्ही भोपळ्याची भाजी किंवा भोपळ्याचा उत्तप्पा पण होतो, ते पण खाल्लं असेल, पण पराठे पण नक्की करून बघा. paratha चांगला भाजत आलेला आहे. आपण आता तेल लावून चांगलं भाजून घेऊया. तेल लावून भाजल्यामुळे आपला paratha असा क्रिस्पी लागणार आहे खायला. तुम्ही याच्या पुऱ्या पण काढू शकता, पण पुऱ्यांना तेल जास्त म्हणजे तेलकट होतात, त्यामुळे मी पराठाच केलेला आहे. तुम्ही पुऱ्या पण करू शकता. आपण पुऱ्या लाटून असं करतो आणि तशा पण पुऱ्या करू शकता तुम्ही, एकदम छान लागत लागतात. तर बघू शकता आपला paratha पण चांगला भाजलेला आहे. आपण दुसरा पण paratha अशाच पद्धतीत केलेला आहे आणि भाजून घेऊया. बघू शकता किती छान असे पराठे होत आहेत आपले. जा तुमच्या घरी दही असेल, दही सोबत किंवा चटणी, शेंगदाणे चटणी, खोबऱ्याची चटणी ह्याच्यासोबत अगदी खाऊ शकता किंवा असं पण खाऊ शकता. का तर यात आपण खोबरं वाटण करून टाकलेलं आहे, एकदम मस्त टेस्टी लागणार आहे असं पण खाल्ल्यास. पण तुम्ही दही वगैरे खाल्ल्यास तरी अजून टेस्टी लागणार आहे. आपण कमी तिखट केलेलं आहे, आपले लहान मुले पण खाऊ शकतात. लहान मुलांना आपलं केचप वगैरे लावून दिल्यानंतर ना एकदम मस्त अशा खात्यात, त्यामुळे एकदम तिखट कमी केलेलं आहे. पराठे एकदम तयार आहेत, एकदम मऊ लुसलुशीत असे पराठे झालेले आहेत आणि एकदम दिसायला पण किती सुरेख असे दिसते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप आवडतील आणि तुम्ही हे दहीवर सोबत पण खाऊ शकता. तर पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की लाईक करा. धन्यवाद.